shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारी सर्वपितृदर्शी अमावस्या आहे. सर्वपितृदर्शी अमावस्येला विशेष धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी पितरांची पूजा केल्यास पितरांचा आशीर्वाद कुटुंबावर कायम राहतो असे मानले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्या पितरांचे श्राद्ध त्यांच्या मृत्यूच्या तारखेनुसार केले गेले नाही किंवा ज्यांच्या मृत्यूची तारीख माहिती नसते अशा पितरांचे श्राद्ध केले जाते. या दिवशी पितरांचे पूजन केल्याने पितृदोष दूर होतो आणि क्रोधी पितरांचाही राग दूर होतो असे म्हणतात. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, तसेच सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होतो. जर आपल्या कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही, घरात गरिबी आणि दरिद्री ही येत असते, घरातली संपत्ती ही कमी होत जाते, आलेला पैसा आपल्याकडे टिकत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्ये वृद्धी होत नाही, प्रगती होत नाही, नोकरीमध्ये सुद्धा प्रगती होत नाही, घरात सतत भांडणे, कलह, मतभेद, आजारपण यासारख्या गोष्टी वारंवार घडत असतात, संतान सुख आपल्याला प्राप्त होत नाही. या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आपल्या कुटुंबामध्ये येत असतात. आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृदोष दूर होण्यासाठी, आपल्या घरातील जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि यामुळे या दिवशी आपल्याला हा काळ्या तिळाचा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पितृपक्षाचा काळ पितरांना प्रसन्न आणि संतुष्ट करण्यासाठी आहे. पितृपक्ष सर्वपित्री अमावस्येला संपणार आहे आणि म्हणून जर तुम्ही या पितृपक्षामध्ये कुठलेही उपाय किंवा पितरांचं श्राद्ध केलं नसेल तर तुम्ही हा एक काळ्या तिळाचा उपाय नक्की करा. तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. जर तुमचे पूर्वज तुमच्यावरती रागवलेले असतील तर त्यांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध इत्यादी करणे आवश्यक आहे.
पितृदोष हा घराला लागल्यामुळे व्यक्तीचे जीवन हे विस्कळीत होते, त्यांची प्रगती ही थांबत असते आणि म्हणून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे काही सोपे उपाय केले तर तुमचे सर्व दुःख हे दूर होतील आणि तुमचे नशीब बदलून जाईल. यामध्ये पहिला उपाय हा आपल्याला यमाला प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. यासाठी आपल्याला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा स्टीलचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. पांढऱ्या रंगाची पाच फुलं टाकायची आहेत आणि एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि हे जल तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतरनं तुम्हाला हे जल जे आहे तर ते दक्षिण दिशेला दोन्ही हाताने अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे काळे तीळ घालून हे जल दक्षिण दिशेला अर्पण करतात तेव्हा पितर हे प्रसन्न होतात, कारण काळे तीळ हे यमराजाला प्रिय आहेत. ज्या पितरांना यमाच्या संसारात त्रास होतो त्यांना यापासून आराम मिळतो आणि पूर्वज हे प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून प्रत्येक घरामध्ये आवर्जून हा पहिला उपाय जो आहे तर तो न चुकता या सर्वपित्री अमावस्येला करायचा आहे. जर तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला काही काम असेल, हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही आज किंवा उद्यासुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता. यानंतर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, प्रखर पितृदोषातून मुक्तता होण्यासाठी, घरातील वास्तुदोष, पितृदोष हा दूर करण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक गाईच्या शेणाची गौरी घ्यायची आहे. त्या गौरीवरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही इतर कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आणि हा कापूर घ्यायचा आहे, थोडंसं शुद्ध गाईचं तूप तुम्हाला लागणार आहे आणि एक चिमूटभर तुम्हाला काळे तीळ लागणार आहेत. सर्वप्रथम आपल्याला या कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या गाईच्या शेणाच्या गौरीवरती ठेवायच्या आहेत. तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या कापरावरती तुम्हाला दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यावर तुम्हाला हे थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. हे आपल्याला कुठे प्रज्वलित करायचं आहे तर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजाच्या बाहेर तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. आपले पूर्वज जे आहेत तर या दिवशी पृथ्वीवरून पुन्हा यम लोकांमध्ये जात असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आलेले असतात, म्हणून हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तिथे तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्हाला सकाळी सकाळी करणं शक्य झालं तर सकाळीच करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा, परंतु सकाळी तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीसुद्धा चालेल.
यानंतर पुढचा उपाय म्हणजे या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, मनातील सर्व इच्छा या पूर्ण होण्यासाठी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि आपल्या कुंडलीमध्ये जर शनिदोष असेल तर तो देखील शांत होतो. त्याचबरोबर पुढचा उपाय हा आपल्याला जर घरामध्ये संकट असतील, प्रगतीमध्ये अडथळे येत असतील तर या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते दुधामध्ये टाकायचे आहेत आणि हे दूध आणि काळे तीळ तुम्हाला मिक्स करून पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि वंशज सुखी राहतात, तसेच लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते. यानंतर पुढचा उपाय हा आपल्या घरातील मुलांना कुणाची वाईट नजर लागलेली असेल, यामुळे मुले खूप हट्टीपणा करत असेल, मुलं चिडचिड करत असेल, सतत आजारी पडत असेल किंवा आपल्या घराला कुणाची वाईट नजर लागलेली असेल, घरामध्ये काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, यामुळे घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत काहीतरी अडचणी येत असेल तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी या दिवशी तुम्हाला हातामध्ये एक चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहेत. हे तीळ आपल्या घरातील लहान मुलांवरून, इतर व्यक्तींवरून, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला फेकायचे आहेत. फेकताना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय स्वच्छ करून तुम्हाला तुमची जी काही कामे असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. आता हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर न रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर अशा पद्धतीने हे काळ्या तिळाचे अतिशय प्रभावी उपाय आपल्याला बुधवारी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.